जुळून येते रेशीमगाठी या मालिकेमुळे अभिनेत्री प्राजक्ता माळी घराघरात लोकप्रिय झाली. आजवर प्राजक्ताने आपल्या सहज सुंदर अभिनयाने आणि निखळ सौंदर्याने सर्वांनाच भुरळ पाडली आहे. दिवसभर शूटिंग दरम्यान अभिनेत्री आपल्या आरोग्याची काळजी कशी घेते असा प्रश्न तिच्या चाहत्यांना अनेकदा पडला होता. तर आता प्राजक्ताने स्वतः डाएट प्लॅनबद्दल खुलासा केला आहे. इतकंच नव्हे तर सकाळी उठल्यावर उपाशी पोटी तिने एका सुपर हेल्दी ज्यूसचं सेवन केलं. याची रेसिपीसुद्धा अभिनेत्रीने इन्स्टा स्टोरीवर शेअर करत सर्वांना सांगितलं आहे. मी दोन गोष्टी प्रकर्षाने पाळते, एकतर उत्तम खाणं आणि दुसरं उत्तम दिनचर्या. या दोन्ही गोष्टी फॉलो केलंच पाहिजे. तुम्ही जे अन्न खातात त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होत असतो. तुम्ही जर जास्त प्रमाणात मैदा खाल्लात तर तुम्ही मैदासारखे होणारच आहात. त्यामुळे शिळं पॅकेज फूड वगैरे खाऊ नका. जेवढं तुम्ही ताजं अन्न खाल तेवढंच तजेलदारपणा तुमच्या चेहऱ्यावर येईल. शक्य असेल तर लवकर झोपून पहाटे लवकर उठणं गरजेचं असतं. जर रात्री दोन तीन वाजेपर्यंत जागून तुम्ही सुंदर दिसाल असं तुम्हाला वाटतं तर ते शक्य नाही. या सगळ्यात व्यायाम देखील तितकाच महत्त्वाचा आहे, असं प्राजक्ताने काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीत म्हटलं होतं. याशिवाय अभिनेत्रीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एका सुपर हेल्दी ज्यूसची रेसिपी शेअर केली आहे. दोन आवळे, एक काकडी, सात आठ पुदिनाची पानं, अर्धा लिंबू या सर्व गोष्टी वापरून प्राजक्ताने सकाळी उपाशी पोटी पिण्यासाठी सुपर हेल्दी ज्यूस बनवते. तसेच प्राजक्ताने ज्यूसची रेसिपी शेअर करत कॅप्शनमध्ये म्हटलं आहे की दिवसाचा पहिला ज्यूस जो मी उपाशी पोटी प्यायले, हॅशटॅग गो ग्रीन. तर अभिनेत्री प्राजक्ता माळीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.